दोन दिवसापूर्वी आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून तारदाळ गाव बंद ठेवण्याची हाक काही राजकीय मंडळीकडून देण्यात आली होती. त्या धर्तीवर आज तारदाळ गाव कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य प्रसाद खोबरे यांनी सडकून टीका केली. सकाळी तारदाळ गावातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅलीत विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी आमदार आवाडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. मुख्य बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चांदणी चौक, जावाईवाडी परिसर कडकडीत बंद पाळण्यात आला. कंपाऊंड वॉलवरून आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा विपर्यास करून काही मंडळींकडून केवळ राजकीय स्वार्थापोटी संपूर्ण गावाला वेठीस धरले जात असल्याची चर्चा तारदाळ परिसरात होत आहे. त्यातूनच सोमवारी दबावापोटी गाव बंद ठेवण्यास भाग पाडल्याचे बोलले जात आहे. तारदाळ येथील डीकेटीई संस्थेच्या वतीने क्रीडांगणासाठी राखीव असलेल्या गायरान जागेत दहा एकर जागेवर कंपाऊंड वॉल घालत असताना काही मंडळीकडून त्याला विरोध दर्शविला. त्यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा काही मंडळींच्या दबावापोटी निषेध नोंदवत ग्रामस्थांनी सोमवारी गाव बंदची हाक दिली. तर काही राजकीय मंडळींच्या दबावापोटी ग्रामस्थांनी नाहक त्रास नको म्हणून गाव बंदमध्ये सहभाग नोंदविला. या संदर्भात तारदाळचे माजी सरपंच यशवंत वाणी यांनी संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया करूनच कंपाऊंड वॉलचे बांधकाम करण्यात येत होते. त्यावेळी काही नेते मंडळींनी ग्रामस्थांना पुढे करून विरोध करत हे काम बेकायदेशीर असल्याचा कांगावा केला. तसेच आमदार आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा विपर्यास करत ग्रामस्थांच्या विरोधात बोलल्याचे सांगत भडकविले. शिवाय राजकीय दबाव टाकत गाव बंद करण्यास भाग पाडले. यामध्ये काही मोजकीच मंडळी केवळ राजकीय स्वार्थासाठी पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी कोणाच्या दबावाला बळी न पडता कायदेशीर माहिती घेत व कागदपत्रांची पडताळणी करून सत्यता जाणून घ्यावी असे आवाहन केले आहे. तर दुसरीकडे ज्या मंडळींनी राजकीय क्षेत्रात आमदार आवाडे यांच्या आधाराने आपले पाय रोवले, मोठमोठी पदे भोगली, तीच मंडळी आता आमदार आवाडे यांच्या विरोधात गरळ ओकत आहेत. आमदार आवाडे यांनी सातत्याने औद्योगिक व शैक्षणिक विकासासाठी प्रयत्न केले असताना त्यांची नाहक बदनामी करून स्वार्थाची पोळी भाजली जात आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी अशा मंडळीपासून सावध राहण्याची गरज निर्माण झाली आहे, असेही वाणी यांनी सांगितले.
सदस्यांनी बळकावतील म्हणून आदरणीय प्रकाश खोबरे सरपंच असताना ती जागा त्यात गायरान करायचं ठ-, गायरानमध्ये प्लॉटिंग करायचं ठरलं आणि पंचेचाळीस एकरात त्यावेळी जे गावात जेवढी रेशन कार्ड होती, ज्याला प्लॉट पाहिजे आहे, ज्यांनी मागणी केली त्या सगळ्याचनी त्यावेळी प्लॉट त्यावेळी फक्त अकरा अकरा रुपये भरून घेतले होते आणि त्यावेळी तो प्लॉट आपला सगळ्याचनी तो मिळालेला आहे. आणि असं मिळालेलाच कलेक्टरनं दिलेले प्लॉट आमच्या संदात्याला आहेत. आणि हे परवाचे हे आमदार त्या दिवशी आपण भा-, त्यांची भाषा ऐकलो असेल, ह्या लोकांनी पैसे खाऊन इथं झोपडपट्टी वसवल्या, ही यांची भाषा ही शोभत नाही. यांची गुंडगिरीपेक्षा बी भाषा यांची मोठी आहे. हे दुसऱ्याला गुंड, गुंडाला संरक्षण, गुंडाबद्दल ही अगदी विधानसभेत बोलतात, पण स्वतःच यांचं वर्तणूक गाव गुंड म्हटल्यापेक्षा शहर गुंडापेक्षा बी यांचं वर्तणूक फार मोठं यांचं वर्तणूक आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. आज आमच्या गावाला फक्त यांनी पिडायचं ठरवलंय. आपल्या गावाला जिथं पार्कमध्ये जी जागा घेतल्या शेतकऱ्यांची फसवून, ती जागा सुद्धा कुठल्या पर्पजसाठी घेतली होती, ती जागा पहिला स्टील इंडस्ट्रीनं जागा घेतली होती आणि त्यांच्याकडनं यांनी कमी पैसे घेऊन ती जागा खरेदी केल्या आणि आज मी तिथं कारखाना उभा केलेत. आम्ही ज्यावेळी ती बीपीएडला गावानं जागा दिली, ते ज्यावेळी शासनाचा नियम असा असतोय, ज्यावेळी तुम्ही ते प्रपोज बदलणार, तुम्ही तिथं दुसरं काय करणार, त्यावेळी ती जागा सोडण्यात यावी असा शासकीय कायदा आहे. आम्ही त्यासाठी तर ते काढून घ्यायचा आम्ही प्रयत्न करणारच आहे. यांनी किती दिवस ताकदीवर यांच्या तटी त्यात ते बी आमचं गाव आता बघलच. अखंड गाव यात सहभागी झालेला आहे. ह्या.
डीकेटी इंटरनॅशनल स्कूलच्या कंपाऊंड बांधण्याच्या बाबतीत मान्य श्री आमदार प्रकाश आवाडे साहेब यांच्या विधानाचा विपर्यास करण्यात आला असून सदरची कायदेशीर बाबी तपासून पाहता जे कोर्ट काय निर्णय देईल त्या हिशोबानं आमदार साहेबांनी पुढं वाटचाल करायची असं त्यांनी सांगितलंय. पण सदरचा जो निषेध आणि बंदचा जे आयोजन केलंय त्यामध्ये फक्त तीन चार लोकांचाच निस्वार्थीपणा भाव दिसून येतो, बाकीच्या सर्वांचाच कोणाचा वैयक्तिक स्वार्थ असेल किंवा जर राजकीय स्वार्थ असेल हे यातनं साधून घ्यायचा प्रयत्न असून आमदार साहेबांची विनाकारण बदनामी करण्यात येत आहे. तरी गावच्या लोकांनी किंवा सर्वांनीच जी या प्रकरणाची सत्यता पाहून याबाबतचा खुलासा करून घेऊन लोकांनी याबाबतचा निर्णय घ्यावा आणि आमदार साहेबांची बदनामी या प्रकरणात थांबवावी ही अशी या ठिकाणी मी तारदा सर्व ग्रामस्थांना तारदाच्या जाहीर विनंती करत आहे.